नमस्कार, मी अजिंक्य दशरथ सगरे, सातारा येथून आज जाधवर इन्स्टिट्यूट्समध्ये युवा संसदच्या या कार्यक्रमाला उपस्थित आहे. मला आज फार आनंद आहे की युवा संसदच्या माध्यमातून आज युवा पिढीला संसदेमध्ये जाण्यासाठी, राजकारणामध्ये येण्यासाठी आणि लोकांच्या गरजांना, लोकांच्या जे काही अडचणी आहेत ते सोडवण्यासाठी इथं प्रेरणा दिली जाते. हा उपक्रम मला नाही वाटत आपल्या देशामध्ये फार कोणी करत असेल आणि आपल्या राज्यामध्ये तर एवढ्या उच्चांकी हा कार्यक्रम इथं गेले आठ ते नऊ वर्ष होत आहे. प्रथमतः मी शार्दूल आणि सुधाकर जाधव सर यांचे मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही असे युवक घडवत आहात आणि आपल्या देशाला मोठं करण्यामध्ये आपलं मोठं योगदान आहे. माझ्यासारख्या युवाला आज आपण तुम्ही इथं बोलून आज इथं मला सत्कार मूर्ती म्हणून आज तुम्ही इथं बोलवलं, मी तुमचे मनापासून आभ आभार मानतो. आणि गेले पंधरा सोळा वर्ष झाले आज काम करतो आहे आणि ह्या कामामध्ये आपण मला एक माझ्या पाठीवरती थाप मारल्यासारखं आज मला वाटत आहे. आणि जी प्रेरणा आपण मला तुम्ही मला तुमच्या शेजारी बसून दिलेली आहे ती मी आयुष्यभर मी कधीच विसरू शकत नाही. आणि तुमच्या ह्या उद्दिष्टामध्ये माझा एक छोटासा हातभार लागतो आहे, याचाच मला आनंद आहे. धन्यवाद.